नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आर टी प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आर टी प्रवेश प्रक्रियेचा पहिला टप्पा, पहिला राऊंड आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे. तर अनेक पालकांचं म्हणणं आहे की आमचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे, त्यामुळे आमचं काय होणार? तर या संदर्भात आपण आज खात्रीशीर माहिती घेणार आहोत. तर अनेक पालक आहेत तर आपल्या पसंतीची शाळा मिळाली नाही आहे किंवा फी इश्यू असेल तर याच्या कारणामुळे आर टी ईच्या प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पहिला राऊंड आहे तर याच्यामध्ये प्रवेश घेत नाही आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा रूल आहे तर आर टी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत जर तुम्हाला जर एखादी शाळा मिळाली तर तुम्हाला त्याच ठिकाणी ॲडमिशन घ्यावं लागतं. अनेक पालक हा देखील प्रश्न विचारत आहेत. तर आर टी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत ज्या पालकांना आर टी अंतर्गत जर शाळा लागलेली असेल तर अनेक पालक विचारत आहेत की आम्हाला आर टी अंतर्गत जी शाळा लागलेली आहे ती नको आहे, आम्हाला शाळा बदलता येईल का? तर या प्रश्नाबाबत कोणतीही शाळा बदलता येत नाही. एकदा का तुम्हाला आर टी लॉटरी लागली तर त्याच शाळेमध्ये तुम्हाला प्रवेश घ्यावा लागतो, अन्यथा तुम्ही या प्रवेश प्रक्रियेतून बाद होऊ शकता. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमचं वेटिंग लिस्टमध्ये नाव असेल तर थोडी प्रतीक्षा करा, कारण का काही पालक असे असतात की आर टी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत जी शाळा लागलेली आहे ती नापसंती त्या ठिकाणी दर्शवतात, प्रवेश घेत नाहीत, फी इश्यू असेल किंवा इतर काही कारण असेल, डॉक्युमेंटमध्ये जर कागदपत्र अपूर्ण असतील तर या कारणांमुळे अर्ज रद्द होतो. तर अशामुळे वेटिंग लिस्ट जे कॅन्डिडेट आहे तर यांना प्रवेश मिळण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे ज्या पालकांच्या पाल्याचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे अशा पालकांना एकच विनंती, शेवटच्या राऊंडपर्यंत तुम्हाला या लिस्ट ज्या प्रसिद्ध होतील पोर्टलवरती तर त्या तुम्हाला पाहायच्या आहेत. कदाचित तुमचा यामध्ये ॲडमिशन देखील होऊन जाऊ शकतं. त्यामुळे बहुतेक जे पालक आहेत ते पहिल्या राऊंडपर्यंत वेट करतात आणि इतर राऊंड प्रसिद्ध होत असतात, मात्र याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे प्रवेश लागला असून देखील त्यांना या आर टी प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होता येत नाही. अनेक पालक असं देखील विचारत आहेत की माझ्या पाल्याचा आर टी अंतर्गत नंबर लागला नाही, मी पुढच्या वर्षी अर्ज करू शकतो का? तर याचं उत्तर आहे तुम्हाला पुन्हा अर्ज करता येणार नाही, कारण का ही प्रवेश प्रक्रिया केवळ पहिलीच्याच वर्गातील मुलांसाठी असते. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे. साधारणतः अठ्ठावीस तारखेपर्यंत पहिल्या राऊंडची ॲडमिशन प्रोसेस आहे, तर याच्याकरता एक आठवड्यापर्यंत मुदत वाढू शकते. परंतु आम्ही वारंवार जे पालक आहेत त्यांना सांगत आहोत की अठ्ठावीस तारखेपूर्वी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्या आणि तुम्हाला कन्फर्मेशन आल्यानंतर म्हणजे तसा मेसेज येतो की तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय झालेले आहेत आणि मग शाळेमध्ये डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला हे ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. तर अशा प्रकारे ही पहिली राऊंड आहे, तर त्याची प्रोसेस सुरू आहे आणि त्याच्यानंतर जे निवड यादी दुसरी लागणार आहे तर त्याच्यामध्ये ॲडमिशन कॅन्सल झालेले विद्यार्थी असतील, अपात्र ठरलेले विद्यार्थी असतील तर यांची संख्या वगळून वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना या दुसऱ्या राऊंडमध्ये संधी दिली जाणार आहे. साधारणतः मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये ही दुसरी वेटिंग लिस्ट प्रसिद्ध होईल. त्यामुळे पालकांना विनंती, वेटिंग लिस्टमध्ये जर नाव असेल तर प्रतीक्षा करा. अशा प्रकारे आर टी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.